Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असू दे. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत अशी स्वामींच्या आणि <clears throat> महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करून लगेच आजचा व्हिडिओ सुरू करत आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आणि सर्वांना पहि मार्गशीर्षातील पहिल्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांच्या मनोकामना माता लक्ष्मी पूर्ण करू देत अशी प्रार्थना करते आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीचा अखंड वास प्रत्येकाच्या घरामध्ये असू देत. तर चला याच नोटवरती लगेच आपला आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तर चला लगेच व्हिडिओ सुरू करूया.
हाय गाईज, तर बघा इथे मी सकाळचं सगळं आवरल्यानंतर मग ना मी फुले वगैरे आधी घेऊन आले होते. जेव्हा आरूला शाळेत सोडायला गेले त्यावेळेसच, सॉरी अनिशला सोडायला गेले, त्याच्यानंतर मग येताना मी सगळे फुलं वगैरे घेऊन आले, कारण मला जी काही पूजेसाठी लागणार होती. तर बाजारातून काही आणलं नव्हतं, कारण आता इथं म्हणजे आमच्या इथून खूप लांब आहे, चौकात जावं लागतं. तर इथे जवळपास अवेलेबल होतं सगळं. खूप सारी मला फुलं भेटली, तर म्हटलं चला देवीसाठी छानशी वेणी किंवा गजरा बनवूया. तर ठरलं गजऱ्याची फुलं जास्त असल्यामुळे म्हटलं की गजराच बनवूया आणि तोच देवीला लावूया. तर आज पहिल्यांदा मी स्वतःच्या हाताने गजरा बनवला आहे. ॲक्च्युली मला वेणी बनवता येते, अगदी छान अशी वेणी बनवता येते, पण गजरा मी कधीच बनवला नव्हता गाठीचा वगैरे. तर हा गजरा जो आहे तो मी ॲक्च्युली वेणीसारखाच बनवला आहे, म्हणजे जी वेणी बनवण्याची मेथड आहे तीच वापरून फक्त गजऱ्याची फुलं त्याच्यामध्ये ओवलेली आहे, पण छान असा गजरा झालेला आहे देवीसाठी. तर हे सगळं मी निरीक्षणातून शिकली आहे.
तर चला माझं आता सगळं आवरलेलं आहे आणि आता माझी म्हणजे पूजा मांडणी वगैरे मगाशीच झालेली आहे, सगळं आवरून झाले पूजेचं. तर आता मी पूजा वाचून घेणार आहे आणि त्याचबरोबर जी काही माझी स्वामींची नित्यसेवा आहे ती सुद्धा सोबतच आटोपून घेते. तर चला.
तर सगळं आवरून माझं पूजा वगैरे मांडणी वगैरे सगळं झालेली होती आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळचं स्वयंपाकाची वगैरे सगळं काही झालं तयारी करून आणि स्वयंपाक पण ऑलमोस्ट उरकून आणि मग मी पोथी वाचायला बसले. आणि जसं मी मगाशी म्हटले की स्वामींची नित्यसेवा जी काही मी करते तीसुद्धा करून घ्यायची होती. तर मग स्वामींचा आणि देवीचा जप वगैरे करून घेतला आणि मग लगेच मी पोथी वाचून घेतली. तर पोथी चला तुम्हाला मी आजची माझी पूजा कशी आहे ती दाखवते. अगदी साध्या पद्धतीनेच मांडली होती पूजा, रांगोळी काढून पाटा पाट्यावरतीच पूजा मांडली होती. आणि अशा प्रकारे बघा देवीचं स्वरूप. तर जे काही माझं ऑलरेडी घरी अवेलेबल होतं त्या साहित्यामध्ये मी पूजा मांडली. कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आधी साधी सिंपल अगदी अशी.
त्यांची अन्नान्न दशा झाली. एके दिवशी सुरतचंद्रिका आपल्या पतीला म्हणाली, आपला जामात राजा आहे, खूप श्रीमंत श्रीमंत आहे, त्याच्याकडे जा, आपले हाल सांगा, त्याला आपली दया येईल, तो आपल्याला सहाय्य करेल. त्याप्रमाणे भद्रश्रवा जावयाच्या राज्यात आला.
तो तळ्याच्या काठी बसला असताना पाणी नेण्यासाठी आलेल्या शांबालेच्या दासींना तो दिसला. त्याची राजलक्षणे जाणून दासीने त्याचे नाव गाव विचारले. तो शांबाला राणीचा पिता आहे हे समजल्यानंतर दासी धावत धावत शांबालेकडे गेल्या. त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली. दासीकडून राजवस्त्रे पाठवून शांबालेने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने राजवाड्यात आणले. आदर सत्कार केला. नाना परीचा पाहुणचार केला. तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले. भद्रश्रवा घरी आला. सुरतचंद्र.
तर सगळं पूजेचं वगैरे आवरून झालं, नैवेद्य वगैरे दाखवून आरती वगैरे करून, कारण गुरुवार स्वामींची तर आरती असतेच, देवीचं वगैरे सगळं आवरून झालं, जेवणं झाली, मग सगळे झोपायची तयारी. मुलांना सगळ्यांना अंथरुणं करून दिली, सगळे बाहेर झोपलेत आणि फक्त माझ्यासोबत मध्ये मध्ये आहेत. तर इथे जे मी रुटीनमध्ये नव्याने ॲड केलं त्या गोष्टी काहीशा, तर त्याचेच प्रिपरेशन संध्याकाळी करावं लागतं. जसं की बडीसोपचं पाणी तुम्हाला माहीतच आहे की दोन दिवसापासून मी सुरू केलं आणि खूप छान बेनिफिट आहे. आजही मी सांगते, खूप छान वाटतं, फ्रेश रिफ्रेश आणि मस्त असं फील होतं दिवसभर. ॲसिडिटीचा त्रास अगदी कमी झाला आहे पूर्णपणे म्हटलं तरी चालेल. तर तेच मी इथे आमच्या दोघांसाठी बडीसोप भिजायला घालत होते ग्लासमध्ये आणि ते व्यवस्थित झाकून वगैरे पण ठेवावं लागतं. त्यामुळे आधी किचनमधलं सगळं आवरून घेते आणि मग मी शेवटी मग झोपायला जाते. तर ते सगळं करत करत मला जी काही मी अजून नव्याने आणखीन एक गोष्ट ॲड केलेली आहे स्किनसाठी, तर तीसुद्धा मी आता पुढे करणार आहे. तर व्हिडिओ पहा तुम्ही, तुम्हाला कळेल. तर इथे काही गोष्टी मी म्हणजे मला कळलं की अशा अशा काही गोष्टी आपण जर आपल्या रुटीनमध्ये ॲड केल्या चेहऱ्याची काळजी घेण्यासाठी असेल किंवा मग केसांची काळजी घेण्यासाठी असेल, तर केसांच्या संदर्भातील जे काही मी हेअर ऑइल बनवले, अगदी मला इतका छान रिझल्ट आहे ना, तुम्हाला सांगते पहिल्याच यूजपासून माझे हेअरफॉल नव्वद टक्के कमी झालेला आहे आणि मला स्वतःलाच विश्वास बसला नव्हता. तर आणखीन जेव्हा जेवढं तयार झालं तेवढं बनवून झालं, म्हणजे तेल ते पूर्ण फिनिश झालं ना, तोपर्यंत जो काही मला अनुभव येईल तेव्हा मी तुमच्यासोबत नक्कीच ती रेसिपी किंवा ती मेथड शेअर करेल. तर इथे मी स्किन केअरमध्ये पण थोड्याशा गोष्टी ॲड केल्यात, कारण थोडंसं मला डॅमेज झालेलं आहे स्किनला, त्यासाठी. तर ते कशासाठी काय आणि काय काय यूज करते ते सुद्धा मी तुम्हाला मला जेव्हा रिझल्ट येईल तेव्हा मी नक्की सांगेल. आणि कालपासून सुरू केले तर एका दिवसात तरी मला छान रिझल्ट आलेला आहे.
तर चला गाईज, माझं आता आवरून झाले. आता माझं जे काही न्यू रुटीन आहे स्किन केअरचं थोडंफार ॲड केलं आहे काही गोष्टींसाठी, ते सुद्धा मी लवकरच रिझल्ट आल्यानंतर तुमच्यासोबत शेअर करेल की काय कसं काय आहे ते, आणि हेअरचं पण. तर चला झालं आता सगळं, आता मी जाते झोपायला. Bye, good night. कसा वाटला आजचा व्हिडिओ एकंदर कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.